नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राची स्पेशल अशी झणझणीत आणि चमचमीत पाटवडी रस्साची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. आता त्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे मी येथे तेल टाकून घेतलेलं आहे. छान असं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. हे रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता त्यात तेल गरम झालेलं आहे छान असं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहे आपण. थोडीशी चिमटीभर आपण हिंग टाकून घेतलेले आहे आणि पाव चमचा हळद सुद्धा टाकायची आहे यामध्ये. आता आपल्याला दिसत असेल छान अशी आपली फोडणी बसलेली आहे. आता येथे हिरवी मिरची, लसूण आणि जिरेची पेस्ट करून घेतली होती मी, ती 2 चमचे टाकून घेतलेली आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा मीठ टाकून पेस्ट केलेली होती. आता त्यामध्ये मी येथे 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्या अर्धा चमचा मीठ सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मिरची वाटताना सुद्धा मी येथे मीठ टाकलेलं होतं. आता या पाण्याला छान अशी उकळी आली की यामध्ये असं थोडं थोडं करून बेसन पीठ टाकून असं विस्करच्या साहाय्याने किंवा लाटण्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे या ज्या बेसन पिठाच्या गाठी होतात त्या फोडायला आपल्याला पटपट मदत मिळते. हे बघा, ह्या गाठी आपल्याला सर्व फोडून घ्यायच्या आहे. वडी करण्यासाठी या पिठामध्ये आपल्याला बिलकुल गाठी नाही पाहिजे. थोडं थोडं करून त्या पाण्यामध्ये जेवढं मावेल तेवढंच पीठ आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. नेहमी नेहमी पालेभाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही वेगळी टेस्टी चमचमीत अशी डिश नक्की एकदा ट्राय करा. आता या थोड्याशा ज्या गाठी झालेल्या आहेत त्या अशा मी फोडून घेणार आहे या रवीच्या साहाय्याने. आपण लाटण्याच्या साहाय्याने फोडल्या तरी सुद्धा चालू शकेल. हे बघा, आपलं वडीसाठीचं पिठलं तयार होत आहे, आपल्याला दिसत असेल येथे. आता छान असं हे सर्व मिक्स करत राहायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला फारही पातळ करायचं नाहीये, नाहीतर वड्यांचे तुकडे पडण्याची शक्यता असते. हे बघा, आपली वडीचं मिश्रण तयार होत आलेलं आहे. छान असं शिजवून घ्यायचं आहे हे आपल्याला. सर्व गाठी आपल्या फोडून झालेल्या आहे.
हे बघा, आता हे शिजायला सुरुवात झालेली आहे. आपण थोडा वेळ 3 ते 4 मिनिटं ह्याला झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत बाकीची तयारी करायची आहे आपल्याला. एका ताटाला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. आपल्याला त्या ज्या वड्या आहे या ताटामध्ये थापून घ्यायच्या आहे, त्यामुळे ताटाला तेल लावलं म्हणजे वड्या आपल्या छान काढता येतात. हे बघा, आपल्याला दिसत असेल आपलं हे वडीसाठीचं पिठलं छान असं शिजलेलं आहे. पुन्हा 2 मिनिटं आपण आणखी थोडं शिजण्यासाठी ठेवलेलं आहे हे. आता पिठामध्ये या बुडबुडे निघत असतील, आपल्याला दिसत असेल, म्हणजेच याचाच अर्थ आपलं पीठ व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आणि याच कन्सिस्टन्सी मध्ये आपल्याला हे वडीसाठीचं पीठ तयार करायचं आहे. असं छान असं ते गदगद वाजायला लागलं की समजून घ्यायचं पीठ शिजलेलं आहे. आता थोडं थोडं करून सर्व पीठ आपण या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि असं गरम असतानाच पसरवून द्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला दिसत असेल. आता ही प्रोसेस आपल्याला थोडीशी झटपट करून घ्यायची आहे, कारण एकदा का जर पीठ थंड झालं तर याच्या वड्या पडत नाही, तुकडे पडण्याची शक्यता असते. आता थोडासा हात मी गार पाण्याचा हात लावून येथे थापून घेणार आहे, कारण पीठ फार गरम आहे, हाताला चटके बसण्याची शक्यता असते. हे बघा, छान असं दाबून दाबून थापलं की आपल्या वड्या छान येतात. आपल्याला जर हाताने थापणं शक्य नसेल तर असं चमच्याला थोडंसं तेल आणि पाणी लावून या पद्धतीने एकसारखं करून घ्यायचं आहे, थोडंसं प्रेस देऊन. आता ह्याच्यावर थोडंसं किसलेलं ओलं खोबरं आपण टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा बारीक चॉप केलेली टाकायची आहे आपण. ह्याच्यामुळे या वड्यांची टेस्ट फार छान लागते. आणि पुन्हा थोडंसं याला प्रेस करून घेऊया, म्हणजे हे कोथिंबीर आणि खोबरं छान ह्याला चिकटून बसेल. आता 15 ते 20 मिनिटांनंतर हे मिश्रण आपलं छान असं थंड झालेलं आहे. चाकूच्या साहाय्याने आपल्या आवडीच्या छोट्या मोठ्या अशा वड्या आपण कापून घ्यायच्या आहे. येथे एकसारख्या आकाराच्या आपण छान अशा शंकरपाळीच्या आकाराच्या मोठ्या मोठ्या वड्या येथे कट करून घेणार आहोत. आपण या वड्या तशाही खाल्ल्या तरी सुद्धा फार टेस्टी लागतात किंवा भाजीसोबत खाल्ल्या तरीही छान लागतात. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आपल्याला दिसत असेल चाकूला आपलं पीठ अजिबात चिकटत नाहीये, म्हणजेच आपल्या वड्या व्यवस्थित अशा सेट झालेल्या आहे या. आता या सर्व वड्या कापून झालेल्या आहे, आपण काढून बघूया. हे बघा, किती छान अशा आकाराच्या आपल्या वड्या या तयार झालेल्या आहे, आपण बघू शकता येथे.
आता ह्या वड्या आपण एक एक करून काढून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया. हे बघा, आणि पुढची तयारी करून घेऊया. या वडीसाठीचा जो रस्सा तयार करायचा आहे त्यासाठी आपण हे काही पदार्थ घेतलेले आहे. त्यामध्ये 2 ते 3 कांदे कट करून घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं घेतलंय, मूठभर कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे आपण येथे आणि 2 चमचे धने सुद्धा आपल्याला लागणार आहे येथे. आता आपल्याला हे काळी भाजी करायची आहे गावरान पद्धतीने, त्यामुळे कांदा आणि खोबरं आपण अशा पद्धतीने गॅसवर जाळून घेणार आहोत. येथे छान असं काळं होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे फार छान अशी स्मोकी टेस्ट येते भाजीला. हे बघा, आता खोबरं आपलं छान असं भाजून झालेलं आपल्याला दिसत असेल, काळं झालेलं आहे खोबरं. आता हे काढून साईडला ठेवून देऊया आणि जे कांदे भाजायला ठेवलेले आहे ते सुद्धा उलट पालट करून घ्यायचे आहे, म्हणजे कांदे व्यवस्थित छान असे भाजून होतील सर्व साईडनी. कांदे सुद्धा आपले छान असे काळे झालेले आहे आपल्याला दिसत असेल. थोडे थोडे करून आता कांदे सुद्धा गॅसवरून काढून घेऊया. आता हा मसाला सर्व थंड करायला ठेवायचा आहे ताटामध्ये. थंड झाल्यानंतरच आपण बारीक करून घेणार आहोत. आता या येथे 1 चमचा आपण फुटाण्याची डाळ सुद्धा घेतलेली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे छान असं तेल गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये धने आणि फुटाण्याची डाळ आपण छान अशी भाजून घेणार आहोत. मसाला छान भाजला की आपल्या भाजीला फार छान अशी टेस्ट येते. हे बघा, खमंग असं आपलं हे धने आणि डाळ भाजून झालेले आहे. थोडी थोडी करून काढून घेऊया आणि पुढचे मसाले आपण भाजायला घेऊया. आता ते जे तेल उरलेलं आहे त्यामध्येच आपण हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं टाकून घेतलेलं आहे. हे सुद्धा छान असं खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजायचं आहे आपल्याला. गावाकडे भरपूर ठिकाणी ही रेसिपी केली जाते, घरोघरी केली जाते. आता जो कांदा आपण भाजून घेतलेला आहे गॅसवरती काळा करून घेतलेला आहे तो सुद्धा कढईमध्ये टाकून थोडंसं तेल टाकून छान असं भाजून घेऊया, म्हणजे त्याचा थोडासा कडवटपणा जो आहे तो कमी होईल आणि भाजीची टेस्ट फार छान लागेल. जे खोबरं आपण भाजून घेतलं होतं त्याचे सुद्धा बारीक बारीक कट करून घेऊन यामध्ये भाजून घेऊया तेलामध्ये थोडेसे. खोबऱ्याची जी पाठीकडची साईड होती जळालेली ती आपण काढून टाकायची आहे कट करण्याच्या अगोदर, नाहीतर भाजीची ग्रेव्हीची टेस्ट ही कडवट लागण्याची शक्यता असते.
हे बघा, आता हे कांदा आणि खोबरं आपलं छान असं भाजून झालेलं आहे, ते सुद्धा काढून घेऊया थोडं थोडं करून. आता जी मुठभर आपण कोथिंबीर घेतलेली आहे ती सर्वात शेवटी टाकायची आहे आपल्याला. थोडीशी कढईमध्ये फिरवायची आहे, म्हणजे कढईला लागलेला सर्व मसाला सुद्धा निघून येतो आणि कोथिंबीर सुद्धा भाजली जाते. कोथिंबीर भाजल्यामुळे फार छान स्वाद येतो भाजीला. आता हा मसाला आपण थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याची छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आता 15 ते 20 मिनिटांनंतर आपला मसाला थंड झालेला आहे. थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमचा आपण मीठ टाकून घेतलेला आहे आणि थोडीशी पाव चमचा हळद टाकून हे छान असं मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे, थोडं थोडं पाणी टाकून. आपण बघू शकता येथे छान अशी फाईन पेस्ट तयार झालेली आहे मसाल्याची. आता या मसाल्यापासून आपण भरपूर साऱ्या भाज्या तयार करू शकतो ज्या गावरान पद्धतीने तयार करतात काळ्या मसाल्याच्या. आता मसाला साईडला ठेवून दिलेला आहे. एका पॅनमध्ये मी 3 मोठे चमचे तेल घेऊन अर्धा चमचा जिरे छान अशी फोडणी देऊन घेतलेली आहे आणि जी मसाल्याची पेस्ट आपण तयार केलेली आहे ती सर्व यामध्ये टाकून घेऊन तेल सुटेपर्यंत फ्राय करायची आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि पावडर मसाले घातलेले आहे. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धना जिरा पावडर आणि 1 चमचा मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आपल्या आवडीचे कुठलेही मसाले यामध्ये टाकले तरी सुद्धा चालेल. कांदा लसूण मसाला घरातला जो असतो रोजच्या वापरातला तो सुद्धा याला टाकला तरी सुद्धा याची टेस्ट फार छान येते. मसाले छान फ्राय झाले की यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. हे बघा, छान अशी आपल्या भाजीला उकळी सुद्धा आलेली आहे आणि तर्री सुद्धा फार छान आलेली आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता या रश्श्यामध्ये ही भाजी टाकून खायची असते, या वड्या टाकून खायच्या असतात. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.